मुलांनो, आज आपण द, ड, व, ग, ऐ या अक्षरगटांचा परिचय पाहणार आहोत. तुमच्या समोर काही चित्र आहेत, दिसत आहेत ना? तुम्हाला चित्रांना ओळखायचं आहे आणि त्यांची नावं सुद्धा मला सांगायची आहेत. कशाचं चित्र आहे मुलांनो? बरोबर, हे चित्र हसण्याचे आहे. पण हसताना आपल्याला काय दिसत आहे? दात. अगदी बरोबर, हे चित्र दाताचं आहे. चित्राचं निरीक्षण करा आणि सांगा पाहू. छान, हे निसर्ग चित्र आहे आणि ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे? झाडे, त्यानंतर आकाश, ढग, पाणी, दगड, फुले, हो की नाही? अगदी छान. हे निसर्ग चित्र आहे. पण ह्या चित्रामध्ये आपल्याला हे जे पाणी दिसतंय ते पाणी काय आहे? नदी. अगदी बरोबर, कारण ही नदी वाहत येत आहे. ह्या चित्राचं निरीक्षण करा, सोपंच आहे. छान, हे चित्र आहे दरवाजाचे. आता मुलांनो, ह्या तीनही शब्दामध्ये आपल्याला एक ध्वनी सारखा ऐकायला आला, एक आवाज आपल्याला सारखा वाटतो, एक अक्षर आपल्याला तीनही शब्दामध्ये सारखं दिसत आहे. कुठलं अक्षर आहे ते पहा बरं. ह्या शब्दामध्ये हे अक्षर आहे, ह्या पण शब्दात हे अक्षर आहे आणि ह्या सुद्धा शब्दात हे अक्षर आहे. मग कुठलं अक्षर आहे मुलांनो हे? द. कुठलं अक्षर आहे? द. अगदी बरोबर. आता आपल्याला काय करायचं की ह्या तीनही शब्दांमध्ये द ला आपल्याला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. पहा बरं, आपण दात या शब्दामध्ये द अक्षराला गोल केले आहे. नदी या शब्दामध्ये द अक्षराला आपण गोल केले आहे आणि दरवाजा ह्या शब्दामध्ये आपण द अक्षराला गोल केला आहे.
आता ह्या चित्रांचं निरीक्षण करा पाहू. कशाचं चित्र आहे? अगदी बरोबर, हे डब्याचं चित्र आहे. आई डब्यामध्ये काय काय ठेवते माहिती आहे ना? तुमच्या आवडीची साखर ठेवते, लाडू ठेवते, चिवडा ठेवते, डाळ, तांदूळ असे विविध पदार्थ आई डब्यामध्ये ठेवते. बरोबर. सांगा बरं. बेडूक. छान. हे बेडकाचं चित्र आहे. तुम्ही पाहिलं ना रे अण्णा? हा पावसाळ्यामध्ये बाहेर येतो बर का जमिनीच्या. चला, हे चित्र अगदी बरोबर, हे चित्र आहे डमरूचं. यात्रेमध्ये डमरू विकायला येतात आणि तुम्ही ती डमरू खेळायला सुद्धा घरी आणता. पहा आता या तीनही शब्दांमध्ये आपल्याला परत एका अक्षराचा आवाज सारखा ऐकायला आला आणि एक अक्षर ह्या तीनही शब्दांमध्ये आपल्याला दिसत आहे. कुठलं अक्षर आहे मुलांनो? ड. अगदी बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे? ड अक्षराला गोल करायचं आहे. पहा, डबा या शब्दामध्ये आपण ड अक्षराला गोल केले. बेडूक या शब्दामध्ये आपण ड अक्षराला गोल केलेला आहे आणि डमरू ह्या शब्दामध्ये सुद्धा आपण ड अक्षराला गोल केले आहे. अगदी बरोबर. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला ड अक्षर कसं काढायचं आणि त्याचा सराव कसा करायचा यासाठी ओळी सुद्धा दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला ड अक्षराचं निरीक्षण करायचं आहे, त्याला गिरवायचं आहे आणि त्याचा तुम्हाला या दोन ओळींमध्ये सराव करायचा आहे. आणखी काही चित्र तुम्हाला दिसत असतील. कशाचं चित्र आहे मुलांनो? झाडाचं. अगदी बरोबर. पण ह्या झाडाला ह्या पारंब्या सुद्धा दिसत आहे ना? आणि पारंब्या कुठल्या झाडाला येतात सांगा बरं? वडाच्या. अगदी बरोबर. हे चित्र छान. हा आहे आपला वाघोबा. हे चित्र आहे वाघाचे. कुठे पाहिलं रे मुलांनो? जेव्हा तुम्ही खेळत असता त्यावेळी तुम्हाला एखाद्या वेळेस आवाज ऐकायला येतो आणि तुम्ही वर पाहता, मग तुम्हाला वर आकाशात काय दिसतं उडत असताना? विमान.
हे आहे विमान. आता पहा, परत आपल्याला या तीनही शब्दांमध्ये एक अक्षर सारखं दिसतंय आणि एका अक्षराचा आवाज आपल्याला सारखा ऐकायला आला. कुठला आहे मुलांनो ते अक्षर? व. अगदी बरोबर. आता आपल्याला काय करायचं? शब्दातल्या व या अक्षराला गोल करायचं आहे. वड ह्या शब्दामध्ये व अक्षराला गोल केले आहे. वाघ या शब्दामध्ये व अक्षराला गोल केलं आणि विमान ह्या शब्दामध्ये आपण व अक्षराला गोल केले आहे. हो की नाही? बघा, व अक्षर कसा लिहायचा हे आपल्याला आता इथे दिसत असेल. आधी निरीक्षण करा व अक्षर कसं काढायचं, त्यानंतर टिंबांच्या व वर तुम्हाला सराव करायचा आणि छान दोन ओळींच्या मधोमध आपल्याला व अक्षर कसं काढायचं याचा सुद्धा आपल्याला सराव करायचा आहे. आणि सरावासाठी आपल्या पुस्तकामध्ये तुम्हाला जागा पण दिली आहे. आणखी तुमच्या समोर काही चित्र दिसत आहेत तुम्हाला. कशाचं चित्र आहे मुलांनो हे? गायीचं. अगदी बरोबर. ही आहे गाय. आता हे चित्र पहा बरं, कुठे पाहिलं रे? अगदी बरोबर, किराणा दुकानामध्ये, त्यानंतर आठवडी बाजारामध्ये सुद्धा आपण पाहतो. काय म्हणतात मग याला? गूळ. अगदी बरोबर. आणि गुळाची चव कशी असते मुलांनो? गोड असते. छान. पहा बरं, कुठलं फूल आहे? बरोबर, हे आहे गुलाबाचं फूल. आता या तीनही शब्दांमध्ये पुन्हा एक आवाज ऐकू आला. कुठला आहे तो? ग. बरोबर. आता आपल्याला या शब्दांमध्ये काय करायचं आहे तुम्हाला कळालंच आहे. चला तर मग ग अक्षराला आपण गोल करूया. गाय शब्दामध्ये ग अक्षराला गोल केलं. गुळ शब्दामध्ये ग अक्षराला गोल केलेला आहे आणि गुलाब शब्दामध्ये सुद्धा आपण ग अक्षराला गोल केले आहे. पहा बरं, ग अक्षर कसं काढायचं आहे. तुम्हाला सरावासाठी टिंबटिंबे असलेला ग दिलेला आहे आणि दोन ओळींमध्ये आपलं अक्षर कसं काढायचं याच्या सरावासाठी तुम्हाला ओळी सुद्धा दिलेल्या आहेत.
आता तुमच्या समोर तुम्हाला काही शब्द दिसत आहेत, त्याला वाचायचं आणि लिहायचं. आधी वाचूया का आपण? झर झर. माझ्या मागोमाग तुम्हाला सुद्धा मुलांनो म्हणायचं बरं का. सर सर, गर गर, वर वर, झिम झिम, दूर दूर, रप रप, गड गड, हळू हळू. तुम्हाला लक्षात आलं असेल की काही शब्दांना स्वरचिन्ह सुद्धा आपल्याला दिसत आहेत. आता ही शब्द आपण वाचलीत, मग ह्या शब्दांचं लेखन ह्या दोन ओळींमध्ये तुम्हाला करायचं आहे, निरीक्षण करायचं आहे आणि लिहून पण काढायचे आहे. पहा, तुमच्या समोर आणखी काही चित्र आलेली आहेत. ही एक छोटी मुलगी आहे, तिने तिच्या कानाला हात लावला आहे. का लावला असेल बरं? कारण ती ऐकत आहे. आपण कानाने ऐकतो. मग ऐक हा शब्द असा आहे. तुम्हाला जर कोणी आवाज दिला तर तुम्ही पण ऐकता ना? ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे तुम्हाला? भरपूर दागिने दिसत आहे. पण मुलांनो, ह्या अशा एकत्रित दागिन्यांना काय म्हणतात माहितीये तुम्हाला? ऐवज. काय म्हणतात? ऐवज. आणि हे चित्र आहे ऐरणीचं. ऐरण हा एक हातोड्याचाच प्रकार आहे. मग ह्या तीनही शब्दांमध्ये आपण कुठला एक अक्षर वाचलो, एक अक्षर वाचत आहे किंवा एका अक्षराचा आवाज आपल्याला ऐकू येत आहे. कुठला आहे मुलांना ते? ऐ. अगदी बरोबर. आता आपल्याला काय करायचं? या तीनही शब्दामध्ये ऐ अक्षराला गोल करायचं आहे. बघा, ऐक या शब्दामध्ये आपण ऐ अक्षराला गोल केलेला आहे. त्यानंतर ऐवज ह्या शब्दामध्ये सुद्धा आपण गोल केलेला आहे आणि ऐरण ह्या शब्दामध्ये सुद्धा आपण अक्षराला गोल केले आहे. आता पहा बरं, पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला ऐ कसा लिहायचा आहे याचा सरावासाठी सुद्धा तुम्हाला टिंबटिंबी असलेला ऐ दिलेला आहे आणि ह्या दोन ओळी सुद्धा दिलेल्या आहेत, जेणेकरून तुमचं अक्षर छान आणि सुंदर यावं.
आता काही मुळाक्षर तुम्हाला इथे दिसत आहेत, बरोबर? आता या मुळाक्षरांना आपल्याला काय करायचं आहे? ऐची मात्रा जोडायची आहे. कुठली मात्रा? ऐची मात्रा. बघा आता क, आपण हा क जशास तसा इथे लिहिलेला आहे, पण याला आता आपल्याला काय जोडायचं आहे? ऐची मात्रा जोडायची आहे. जोडूया का? चला बघा, आपण इथे क च्या डोक्यावर ऐची मात्रा जोडली. मग मुलांनो याचा उच्चार कसा झाला? कै. परत एकदा पहा. म, मच्या डोक्यावर आपण परत दोन मात्रा असलेला ऐ जोडत आहोत. याचा उच्चार काय झाला मग? मै. मग आता ल, घ, र, ब, न, स, त, च, ळ, ह, झ, द, ड, व, ग या मुळाक्षरांना तुम्हाला कोणतं स्वरचिन्ह जोडायचं आहे मुलांनो? दोन मात्रा असलेलं ऐच स्वरचिन्ह जोडायचं आहे. ते जोडायचं असताना वाचून जोडायचं, ठीक आहे? चला आता आपल्या समोर काही शब्द आहेत, आपल्याला ती वाचायची आहेत आणि लिहायची आहेत. वाचूया का? माझ्या मागे तुम्ही सुद्धा म्हणा. हा, पैसा, सैनिक, दैनिक, मैदान.